महाड नगरपालिकेसाठी महायुतीत थेट लढत पाहायला मिळते. शिवसेना राष्ट्रवादीमध्ये मुख्य लढत आहे. भाजपनं युती न केल्यानं निवडणुकीत रंगत येते.
आरोग्य सभापती असताना कोणतीही रोगराई महाडमध्ये येऊन दिली नाही. पाण्याचा प्रश्न शेवटच्या काळामध्ये खूप पाणी टंचाई झाली होती, तेव्हाही लोकांची मदत अशी झाली की कुठल्याही कोणाची तक्रार असेल असं पाणी पुरवठा मी केलेलं होतं. आता माझं पूर्ण विचार महाड स्वच्छ महाड आणि सुंदर महाड व्हावं, आरोग्याची सेवा लोकांना मेडिकल सेवा नगरपालिकेकडून उपलब्ध व्हावी, रस्ते चांगले व्हावे, गटर चांगले व्हावे, लोकांना जे आवश्यक असणाऱ्या वस्तू ते आम्ही पूर्णपणे मी देण्याचा प्रयत्न करीन.
दिवसातून एकदाच पाणी येतंय. आज काही जण वल्गना करतात की आम्ही पाईपलाईन टाकू वगैरे, पण त्याचा स्रोत कुठं आहे? जर स्रोतच नसेल तर पाईपलाईन मोठ्या टाकून पाणी येणार कसं? तर त्याकडे खास करून मी लक्ष टाकणार आहे. दुसरी गोष्ट, महाड शहराचे जे शहरीकरण चालू आहे त्या शहरीकरणाच्या बाबतीत कुठेही गेल्या सत्ताधाऱ्यांनी किंवा मधल्या प्रशासकांनी कोणतीही काळजी घेतली नाही की शहराचं शहरीकरण आणि त्याच्यामध्ये वाढती रहदारी असेल किंवा लोकांना जो काही गाड्या पार्किंगचा वगैरे त्रास होतोय, हे सगळे छोटे मोठे विषय घेऊन मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे.